चला नमस्कार. लाडक्या बहिणीला खुशखबर, अत्यंत महत्वाची खुशखबर. ज्या हप्त्यासाठी तुम्ही वाट बघत होता तो हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले, लाडकीला खुशखबर काय, सातवा हप्ता तुमचा पंधराशे रुपये कोणत्या जिल्ह्यात जमा झाले ते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. तुम्ही जर पाहिलं असेल तर आज सकाळपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैशाचा पाऊस पडत आहे. सगळ्या महिलांना पंधराशे रुपये जमा झाले, परंतु अजूनही काही जिल्ह्यात पैसे जमा झाले नाही. मग हे जे पैसे जमा झाले ते कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे जमा झाले ते सविस्तर या व्हिडिओमध्ये बघूया. स्क्रीनशॉटसह संपूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर एक स्क्रीनशॉट बघा. हा जर पाहिला असेल तुम्ही या स्क्रीनशॉटमध्ये सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जे काही पैसे तुमचे आजपासून सुरुवात झालेली आहे, दोन कोटी चाळीस लाख महिलांना हे पैसे जमा होणार. तुम्ही जर पाहिलं असेल तर हा स्क्रीनशॉट बघा. हा स्क्रीनशॉट आज किती वाजता अकरा वाजून एकोणावीस मिनिटाला पंधराशे रुपये जमा झालेले, चोवीस एक दोन हजार पंचवीस टुवर्ड डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. दुसरा स्क्रीनशॉट बघा, जो स्क्रीनशॉट अकरा वाजून सात मिनिटांना लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा झालेत. किती रुपये जमा झाले तर पंधराशे रुपये. हा स्क्रीनशॉट बघा, आज शुक्रवार आहे आणि आजचाच शुक्रवार अकरा वाजून सात मिनिटं किती पैसे जमा झाले पंधराशे रुपये. चोवीस एक दोन हजार पंचवीस म्हणजे सातवा हप्ता आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यात झाला ते पण सांगतोय मी तुम्हाला, काळजी करू नका. हा तिसरा स्क्रीनशॉट आहे. त्या तिसऱ्या स्क्रीनशॉट मध्ये काय दिले त्यांनी की बघा, पहिला तुमचा अकरा एकोणीस होता, अकरा सव्वीस आणि हा अकरा सव्वीसचा पुन्हा एक पंधराशे रुपये तुमचे झालेले चोवीस दहा चोवीस एक दोन हजार पंचवीस आजच जमा झालेले आहेत सकाळी अकरा वाजून म्हणजे साधारणतः अकरा वाजता आज सर्वाधिक महिलांना दोन कोटी चाळीस लाख जे काही पैसे देणार आहेत तर तो सातवा हप्ता जमा झालेला आहे सगळ्या महिलांचा. हा अकरा सव्वीसचा स्क्रीनशॉट आहे. त्याच्यानंतर हा अकरा एकोणावीसचा स्क्रीनशॉट तुमच्या खात्यात अकरा एकोणावीसचा स्क्रीनशॉट आहे. लाडक्या महिला खुशखबर सगळ्यात मोठी. आता कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे जमा झाले ते सुद्धा घेऊया. तर इथं पाहिलं असेल तुम्ही तर बघा या ठिकाणी सातवा जो हप्ता आहे तर परभणी जिल्ह्यामध्ये जमा झाला आहे. तर आता ही जी कमेंट केलेली बघा, सर मला धुळे सकाळी सकाळी सातवा हप्ता अकरा वाजता आलाय, म्हणजे अकरा वाजता धुळे हा जो जिल्हा आहे या धुळे जिल्ह्यात सुद्धा पैसे जमा झाले. त्याच्यानंतर आज सकाळी पैसे आले म्हणताय, सातवा हप्ता पण जिल्हा नाही सांगितला. बघा सहावा आणि सातवा हप्ता आला नाही म्हणतात, पुणे जिल्ह्यात आला नाही असं म्हणताय. त्याचं पालघर जिल्हा पंधराशे रुपये आले म्हणतात, म्हणजे तुमचा धुळे जिल्हा परभणी जिल्ह्यात आलेला आहे. जो स्क्रीनशॉट दाखवला एक परभणी जिल्ह्याचा स्क्रीनशॉट आहे, एक जालना जिल्ह्याचा स्क्रीनशॉट आहे आणि चंद्रपूर जिल्हा, त्या चंद्रपूरमध्ये सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. त्याच्यासोबत दाखवतो पुन्हा दुसरा स्क्रीनशॉट बघा, चंद्रपूरला पुन्हा एक स्क्रीनशॉट आहे चंद्रपूरचाच की चंद्रपूरमध्ये आज पैसे जमा झाले. तुम्हाला सुद्धा जर पैसे जमा झाले असेल तर तुमचा जिल्हा आणि किती पैसे जमा झाले त्याची सुद्धा माहिती आहे. बघा बारा सेकंद अगोदर कमेंट आहे, अकरा वाजता पैसे जमा झाले, सातवा हप्ता पंधराशे रुपये. आता कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे जमा झाले ते पण आपण बघूया. संपूर्ण हे जिल्हे हे पाहण्या अगोदर तुम्हाला कोणकोणत्या महिलांना किती किती पैसे मिळणार आहेत ते पण बघणं गरजेचं आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर बघा इथं संपूर्ण माहिती तुम्हाला देतोय मी.
तुम्ही पाहण्या अगोदर आपल्या चॅनल नवीन असताना पटकन चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. डिटेल माहिती तुम्हाला इथं संपूर्ण मिळणार आहे. या अगोदरचा व्हिडिओ सुद्धा बघा, डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी त्याची लिंक सुद्धा दिलेली आहे. दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या खात्यात सातवा हप्ता जो आहे तो मिळणार. आज चोवीस तारीख आहे, चोवीस पासून सव्वीस तारखेपर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यात फक्त तुमचं आधार लिंक जे खातं आहे त्याच खात्यावर हे पैसे जमा होणार आहे, सर्व महिलांना मिळणार आहे. आणि हा व्हिडिओ तुमचे जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत सगळ्या महिलांवर शेअर करा, चॅनलला लाईक करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा. अशाच प्रकारे महत्वाचे जे अपडेट आहे तुम्हाला मिळत राहतील. ऑक्टोबरमध्ये ज्यांचे फॉर्म भरले होते, पेंडिंग होते, अप्रूव्हल झालेत, अशाच महिलांना सहा हजार जमा झाले. किती रुपये इथं बघत असाल तर सहा हजार रुपये कोणत्या महिलांना इथे, ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता परंतु अप्रुव्हल नव्हता झाला, आता अप्रुव्हल झाला, पैसे मिळाले आहे ज्यांना नाही मिळाले त्यांच्यासाठी ऑक्टोबरवाल्या महिला. त्याच्यानंतर डिसेंबरचा हप्ता ज्या महिलांना नाही मिळाला त्यांना आज डिसेंबर जानेवारी दोन्ही तीन हजार, काही महिलांना डिसेंबरचा मिळालाच नाहीये, डायरेक्ट जानेवारीचे पंधराशे रुपये टाकून दिलेत, तर डिसेंबरचे सुद्धा पाच वाजेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होते. एस पी जे काही गॅस आहे तुमचं मोफत वर्षाला तीन गॅस सिलेंडर अन्नपूर्णा योजना, त्याचे सुद्धा अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले, तुमच्या सुद्धा खात्यात पैसे येतील. कमेंट करून त्याची सुद्धा एक माहिती द्या की पैसे जमा झाले की नाही. ठीक आहे, सर्व पात्र महिलांना पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार, डीबीटी लिंक अकाउंट मध्ये सर्व महिलांच्या जमा होणार. महत्वाची माहिती आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होईल बघूया. हे संपूर्ण स्क्रीनशॉट तुमच्या समोर आहे. कोणता जिल्हा आहे ज्या जिल्ह्यात हे पैसे जमा झाले ती सविस्तर माहिती बघूया. आता तुम्हाला एक कमेंट दाखवल्या, काही कमेंटमध्ये काही जिल्ह्यात पैसे जमा झाले. आता इथं बघा, जर पाहिलं असेल बघा, हा जो जालना जिल्हा आहे या जालना जिल्ह्यामध्ये आज सकाळी पैसे जमा झालेले आहेत. साधारणतः एक अकरा वाजून एकोणावीस मिनिटाला जालना जिल्ह्यामध्ये संपूर्ण जालना जिल्हा, त्याच्यामध्ये जे काही तालुके आहेत, सगळ्या तालुक्यात पैसे जमा झाले. त्याच्यानंतर <coughs> परभणी जिल्हा आहे, त्या परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा सगळ्या परभणी जिल्ह्यात पैसे जमा झाले. इकडे जर पाहिलं असेल तुम्ही चंद्रपूर जो जिल्हा आहे या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा झाले. वर्ध्यामध्ये सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. आता जे कमेंट आले त्या कमेंट. आणि धुळे जो जिल्हा आहे या धुळे जिल्ह्यात सुद्धा पैसे जमा झाले. सगळ्यात अगोदर अकरा अकरा वाजून एकोणवीस मिनिटापर्यंत या सगळ्या जिल्ह्यात पैसे जमा झाले. आता राहिलेले जे काही पैसे आहेत तर रायगड जिल्हा होता, या रायगड जिल्ह्यात सुद्धा त्या ठिकाणी अकरा वाजून एकतीस मिनिटापर्यंत पैसे जमा झालेले आहेत. ज्या महिला बालकल्याण मंत्री तिथल्याच रायगड जिल्ह्याच्याच प्रतिनिधित्व करतात आदिती तटकरे, त्यांच्या जिल्ह्यात सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. सातारा जिल्ह्यात काही महिलांना पैसे जमा, पुणे जिल्ह्यात अजून पैसे काही महिलांना नाही मिळाले. नाशिक जिल्ह्यात काही महिलांना अजून पैसे नाही मिळाले. बुलढाणा जिल्ह्यात पैसे जमा झाले. जळगाव मधले पैसे जमा झाले पण काहीला अजून मिळाले नाहीयेत. ठीक आहे, जी काय माहिती मिळते या माहितीनुसार तुम्हाला लातूर जिल्ह्यात पैसे मिळाले आता कमेंटच्या माध्यमातून, आणि काही महिलांनी स्क्रीनशॉट जे पाठवले आहेत या स्क्रीनशॉट थ्रू सुद्धा काही महिलांना पैसे मिळालेले आहेत. त्याच्यासोबत तुम्हाला सुद्धा कुठल्या जिल्ह्यात पैसे मिळाले असेल त्याची कमेंट करा आणि किती आतापर्यंत पैसे मिळाले ते सुद्धा कमेंट करा. ठीक आहे, हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा, सर्व ग्रुपवर नक्की शेअर करा. थांबतोय मी आणि लाईक करून द्या एकदा सर्वांनी. ठीक आहे, चला.